नमस्कार, 8 PM विशेष रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मी विनोद तळेकर. आपण आज सुरुवात करणार आहोत Ajit Pawar यांच्या बातमीनं. Ajit Pawar सध्या जबरदस्त ॲक्शन मोडमध्ये आलेत. Ajit Pawar आज सकाळी चाकणमध्ये दाखल झाले. एरवी वाहतूक कोंडीचा फटका पुणेकरांना बसतो. आज मात्र अजित पवारांनाच वाहतूक कोंडीमध्ये सापडावं लागलं. ते अडकले होते आणि मग काय, Ajit Pawar गाडीतून खाली उतरले, ट्रॅफिक पोलिसांची शाळा घेतली आणि गेले 2 दिवस Ajit Pawar जिथे जात आहेत तिथे सगळ्यांना फैलावर घेत आहेत. एक रिपोर्ट पाहूयात.
Ajit Pawar पुन्हा चिडले. चाकणमधल्या ट्रॅफिकवर भडकले. म्हणाले, मूर्खासारखी वाहनं का थांबवली? अजित पवारांच्या अजेंड्यावर होतं चाकण आणि वेळ होती नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी 6ची. चाकणच्या दौऱ्यावर निघालेले Ajit Pawar वाहतूक कोंडीत अडकले. Ajit Pawar गाडीतनं उतरले आणि दादांनी वाहतूक पोलिसांना झापलं.
मध्ये थांबतात ते सगळे आपलं ट्रॅफिक थांबवतात, ते ट्रॅफिक थांबतात. असं नाही ना, मूर्खासारख्या गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करतात कोणाला माहिती. लेफ्ट हे केल्यामुळे ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
Ajit Pawar सध्या हिंजवडी आणि चाकणकडे विशेष लक्ष देत आहेत. हिंजवडीमधल्या ट्रॅफिकलाही IT कर्मचारी वैतागले आहेत. त्यामुळे इथल्या कंपन्या पुण्याबाहेर जायची भीती आहे. त्यावरनं अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी हिंजवडीच्या सरपंचांना चांगलेच खडे बोल सुनावलेले.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
बीडमध्ये बीडकरांनी अजित पवारांना काम कधी होणार विचारताच दादा भडकले.
मध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे.
रोडचं काम होणार का नाही? रोडचं काम होणार का नाही?
ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना एकदा.
अहो जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय.
आले आले दादा आले. त्या.
जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाहीतर मी आपला जातो.
नाही नाही, चालू झालेले. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना, त्यांचा होऊ दे 2 मिनिटं.
घ्या पालकमंत्री पुढे.
विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का हे बीड शहरात आणून इथे रोज जाते, हे तात्काळ बंद करायला सांगा.
बरोबर बरोबर आहे, ऐका ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. त्याच्या आधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा, तुम्हीच सगळे करायचा. वास्तविक कामं त्या त्यावेळेसच व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने नाही झाली. आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात अर्थ नाही. तर आपण सगळे त्याच्यात तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल, आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचंही सहकार्य लागेल. त्या आधी काहीच केलं नाही ना, आता करायला निघालोय की सगळ्यात ढुसण्या मारा नुसते.
बीडमधलं काम चांगलं करा, माझ्याबरोबर काम करताना चूक चालणार नाही असा दमच दादांनी कॉन्ट्रॅक्टरला भरला.
अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय. इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही, कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही.
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. मुळातच दबंग असलेले Ajit Pawar सध्या आणखी आक्रमक झाले आहेत. दादांचा हा दम प्रशासनानं मनावर घेऊन गतीनं आणि चोख काम करावं ही अपेक्षा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.